तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दिव्यांगांचा विवाह भत्ता आता वाढलेला आहे. म्हणजे दिव्यांगांचं जे लग्न होत होतं त्यामध्ये पहिले आपल्याला अनुदान पन्नास पन्नास हजार होतं, आता तेच वाढून आपल्याला दीड लाख आणि अडीच लाख रुपये झालेलं आहे. ते दिव्यांग विवाह भत्ता आपल्याला कशा प्रकारे मिळणार, कोणाकोणाला मिळणार, अर्ज कुठं करायचा याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर मी माननीय दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे विधानसभेमधला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओची पूर्ण माहिती मी तुम्हाला प्रोसेसनुसार सांगणार आहे. माननीय अतुलजी सावे काय म्हणाले आणि तो अर्ज कुठं करायचा याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही एक व्हिडिओ बघून घ्यावा.
मिळावा, प्रतिष्ठित जीवन जगण्यासाठी दिव्यांग व अव्यंग विवाह योजनेच्या प्रोत्साहन अनुदान पूर्वी असलेले रुपये पन्नास हजार मध्ये एक लाख रुपयाची वाढ करून प्रोत्साहन अनुदान आता दीड लाख एक लाख पन्नास हजार इतके करण्यात आले आहे. तसेच या योजनेच्या दिव्यांग दिव्यांग ह्या घटक नावाने समाविष्ट करून यासाठी रुपये दोन लाख पन्नास हजार इतके अनुदान देण्याचे येणार आहे.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजनेतील ऐतिहासिक सुधारणा ते झालेली आहे. दिव्यांग व्यक्तींना सामाजिक, भावनिक व आर्थिक धैर्य मिळावे तसेच त्यांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने दिव्यांग दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजनेतील महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत. या सुधारणा अंतर्गत योजनेच्या अनुदानाच्या रकमेत लक्षणीय वाढ करण्यात आली असून दिव्यांग दिव्यांग विवाह हा नवीन घटक नव्याने समाविष्ट करण्यात आला आहे. नव्या योजनेत सुधारित योजनेनुसार कोणचा आहे, दिव्यांग अव्यंग विवाहासाठी दीड लाख रुपये, म्हणजे एक दिव्यांग असला पाहिजे, एक अव्यंग असला पाहिजे, त्यांच्यासाठी दीड लाख रुपये. आणि दिव्यांग दिव्यांग जर दोन्ही दिव्यांग असेल तर त्यांना अडीच लाख रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही रक्कम पती पत्नीच्या संयुक्त बँक खात्यात लाभ हस्ताक्षर डी बी टी प्रणालीद्वारे जमा केली जाणार असून त्यातील पन्नास टक्के रक्कम पाच वर्षासाठी मुदत ठेव ठेवणे बंधनकारक आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर दीड लाख रुपये मिळाले तर त्यामधले तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये पाच वर्षासाठी बँकेमध्ये ठेवावे लागेल. दिव्यांग व्यक्तीच्या विवाहातून मिळणारे भावनिक, मानसिक व सामाजिक ध्येय लक्षात घेऊन ही अनुदान वाढ अत्यावश्यक होती. शासनाने घेतलेला हा निर्णय सामाजिक समता, समावेशता आणि भेदभावमुक्त समाज निर्मितीच्या दिशेने महत्त्वाचा पाऊल असून भारतीय संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि प्रतिष्ठा या मूल्याचा आधारे योजनेअंतर्गत वधू अथवा वरांकडे किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक दिव्यांगत्व असणे गरजेचे आहे. दिव्यांगांचं प्रमाणपत्र म्हणजे U D I D card असणं गरजेचं आहे. विवाह कायदेशीररित्या नोंदणीकृत असावा. तसेच विवाहानंतर एका वर्षाच्या आत संबंधित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. या सुधारणासाठी दिव्यांग कल्याण विभागाच्या प्रस्ताव मान्यता देत सदर योजनेसाठी वार्षिक चोवीस कोटी इतका खर्च खर्चात शासनाने मंजूर केले आहे. तर मित्रांनो, हे होतं सर्व त्याबद्दल माहिती, आपल्याला किती रुपये मिळणार आहे, कोणाकोणाला मिळणार आहे आणि आता अर्ज कुठे करायचा त्याबद्दल पण तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण माहिती बघितलीच आहे, पण आता अर्ज कुठं करायचा आहे आपल्याला बऱ्याचदा विचार येतो. तर अर्ज आपल्याला आपल्या जिल्ह्यातील समाज कल्याणमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषदमध्ये दिव्यांग भवन असतं त्यामध्ये अर्ज करायचा आहे. अर्जामध्ये आपल्याला तिथे एक फॉर्म दिला जाणार, त्या फॉर्ममधले पूर्ण डॉक्युमेंट आपल्याला चेक करायचे आहे, ते डॉक्युमेंट आपल्याला द्यायचे आहे. आणि लग्न हे अत्यंत पारंपरिक पद्धतीनं असलं पाहिजे, तुमचं रजिस्ट्रेशन असलं पाहिजे किंवा ग्रामपंचायतमधून तुमची नोटीस असली पाहिजे. हे जर असलं तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे मित्रांनो. आणि एक सांगायचं म्हटलं म्हणजे दिव्यांग हा आणि पहिले आपल्याला पन्नास हजार रुपये वाढ होता, तर आता तेच वाढून एक दीड लाख रुपये झाला आणि अडीच लाख रुपये झाला. म्हणजे एक व्यक्ती दिव्यांग असेल आणि एक व्यक्ती चांगला असेल तर आपल्याला दीड लाख रुपये मिळणार आहे आणि दोन्ही व्यक्ती दिव्यांग असेल त्यांना अडीच लाख रुपये मिळणार आहे. आणि हे आपल्याला एक वर्षाच्या आत करायचं आहे, नाहीतर आपल्याला ह्या लाभ मिळणार नाही. जो पण दिव्यांगांचं आता लग्न झालं असेल किंवा चार पाच महिने झाले असेल त्यांना हा लाभ अवश्य मिळू शकतो. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की यावर कोणत्याही खोट्या प्रकारची जाहिरात येत नाही, कोणत्याही प्रकारचे तुम्हाला बातमी खोटी येत नाही. जे पण आहे ते अत्यंत सुधारित पद्धतीने, सुधा चांगल्या पद्धतीने व्यवस्थित मांडण्याचा मी एक प्रयत्न करतो. काही चूक झाली असेल तर माफ करा. धन्यवाद.